KARANJA LAD येथील शहर पोलीस स्टेशनच्या परिसरात सर्वात प्रथम बांधलेले शहरातील पहिले संत गजाननाचे मंदिर आहे. माघ वैद्य सप्तमी बुधवार तेवीस फेब्रुवारी रोजी श्रींच्या प्रकट दिनानिमित्त सेवाधारी भक्त मंडळींच्या निस्वार्थ व अथक प्रयत्नामुळे संत श्री गजानन महाराज मंदिर रंगरंगोटी, सजावट आणि प्रकाशमाळांच्या रोषणाईने नयनरम्य असे उजाडल्याचे दिसून येत आहे. मागील वर्षी कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर मंदिराचे कार्यक्रम, श्रींची पालखी, नगर परिक्रमा आणि महाप्रसाद रद्द करण्यात आला होता. यावर्षी शासनाने शिथिलता दिली असली तरीही कारंजा येथील श्री संत गजानन महाराज मंदिराचे सर्वच कार्यक्रम, शहरातील प्रमुख मार्गाने होणारी पालखी, नगर परिक्रमा व महाप्रसाद म्हणजे जेवणावळी रद्द करण्यात आलेली असून प्रकट दिनाच्या दिवशी मंदिरात मोजक्याच भक्त मंडळींनी उपस्थित राहावे. सकाळी श्रींचा अभिषेक, आरती होईल, तरी भक्तांनी नोंद घेऊन कृपया मास्क, सॅनिटायझर, सामाजिक अंतर या त्रिसूत्रीचा अवलंब करून स्वतः व आपल्या वाहनांची सुद्धा गर्दी न करता शांतता, संयम व शिस्तीने रांगेमध्ये उभे राहूनच दर्शन घ्यावे असे सेवाधारी भक्त मंडळींनी कळविले आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.